हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. कालचा vlog तुम्ही पाहिला असेल, तुम्हाला छान मधुराचं जे संगीत सेरेमनी आहे, संगीत नाईट आहे, ते तुम्हाला बघायला मिळाली आणि सुंदर सुंदर गाणी आणि डान्स तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळाले. मोठ्या व्हिडिओमध्ये टाकू शकले नाही कॉपीराईट्समुळे. शॉर्ट व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिले असतील. आणि आज आहे हळद, तर संगीतचा कार्यक्रम रात्री झालेला आहे आणि दुसऱ्या दिवशी हळद आहे. आणि इथं बघा मी देखील तयार झाली आहेत. मांगटीका लावलेला आहे. तर अस्मीने प्रत्येकाला हे मांगटीका दिला होता लावण्यासाठी. तर फर्स्ट टाईम असं काहीतरी लावत आहे. तर सगळ्यांनी आणि पिवळे कपडे घातले आहेत, अगदी येलो येलो झालेले आहेत सगळे, कारण हळद आहे आज. आणि खूप धमाल केली होती सगळ्यांनी. मी तर पहिल्यांदा म्हणजे यांच्यामध्ये सामील झाले, पण मला देखील खूप खूप मजा आली यांच्यासोबत हळद सेलिब्रेट करण्यासाठी. तर सगळे अगदी फॅमिली मेंबरसारखे झाले होते. मला कुठंही असं परक्यासारखं वाटलं नाही. इथं सगळ्यांनी आपलंसं करून घेतलं होतं. आणि इथं सुरू झाला आहे हळदीचा कार्यक्रम. तर माझ्याकडच्या ज्या पद्धती त्या खूप काही वेगळ्या आहेत आणि यांच्या मला काही नवीन पद्धती पाहायला मिळाल्या. तर मध्ये मधुरा बसले आहेत, आजूबाजूला अस्मी आणि भाऊजी बसले आहेत. तर त्यांना देखील अस्मिताची जे नणद आहेत ना ते औक्षण करत आहेत आणि नवरीला देखील औक्षण केलं. तर असे प्रत्येक जणी म्हणजे 5 जणी येऊन त्यांना औक्षण करतात. आणि त्यानंतर धमाल केली सगळ्यांनी, अगदी एक दुसऱ्याला भरभरून हळद लावली. मी देखील हळदीने भरले होते. तर मी तसं फक्त शूट करत होते, माझं शूट करायला कोणी नव्हतं की मी तुम्हाला दाखवलं असतं मी देखील म्हणजे मला देखील हळद लावली म्हणून. तर नंतर मोबाईल साईडला ठेवून द्यावा लागला, कारण खूपच हळदीने भरलं होतं. आणि इथं अजून एक सिस्टम केला होता त्यांनी, एक तोप ठेवण्यात आली होती आणि त्यात फुलांच्या पाकळ्या टाकल्या जायच्या, तोप उडवली जायची, तर सगळ्यांच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या पडल्या जायच्या. खूप छान वाटलं ते बघून आणि सगळे हळदीने आणि पाकळ्यांनी भरले होते. तर अस्मीने सांगितलं की तिथं पाणीसुद्धा म्हणजे खेळतो आम्ही, पण खूप ओलं ओलं होते म्हणून पाणी न खेळता फुलांच्या पाकळ्यांचा यूज करत आहोत असं तिने मला सांगितलं. तर खूप छान वाटलं. आणि बघू शकतात कसे हळदीने सगळ्यांचे गाल माखले आहेत आणि फुलांच्या पाकळ्यांनी डोके. तर असं सगळं काही छान हळदीचा हा कार्यक्रम आहे. सगळ्यांनी धमाल मस्ती केली, डान्स केला, मी सुद्धा त्यामध्ये सामील झाले होते. आणि मला खरंच यांचे रिच्युअल्स ना खूप आवडले आणि यांचा जो मोकळेपणा आहे, सगळ्यांचा स्वभाव जो आहे ना खूप खूप आवडला. अगदी म्हणजे मी तर खूप परकी बाहेरून आले होते तिथं, कुठंही मला असं जाणवू दिलं नाही मुलांनी किंवा मग अस्मिताच्या नातेवाईकांनी. अस्मिने तर मला थोडंही सोडलंच नाही अजिबात. तर बघा किती छान अशी धमाल मस्ती करत आहेत, कोणी व्हिडिओ काढत आहेत, कोणी डान्स करत आहेत. आणि इथं अस्मी आणि तिची बहीण अगदी बिझी आहेत.
तर गाणं मी यांचं जे काही डान्स ते लावू शकले नाही कारण कॉपीराईट असेल. हां, शॉर्ट व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करेल. तर यांची धमाल मस्ती देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये. इथं यांनी भरपूर रील्स वगैरे पण बनवलेले आहेत. तर सगळी तरुण मंडळी खूप जोशात होती. म्हणजे मधुराचे आत्याचे जे मुलं मुली आहेत, सगळे भावंड, मावशीचे मुलं आहेत, सगळेच थोडे थोडे सेम एजचे आहेत. तर बघा इथं रील बनवत आहेत त्यांची. तर बघा किती सुंदर असे रील्स बनवत आहेत आणि सगळे इथं उभे आहेत, मधून कॅमेरा जात आहेत. तशा प्रकारे त्यांनी काही रील्स वगैरे शूट केल्या आणि मी त्यांना शूट केलं. तर मधुरा बघा किती छान इथं <laughs> गोल गोल फिरत आहे. आणि नंतर बघा संध्याकाळी आम्ही आलो आहोत हॉलवर, जिथं लग्न आणि श्रीमंतीचा कार्यक्रम आहे. मधुरा तिकडे तयार होत आहेत. अस्मी देखील तिचे सगळे कपडे वगैरे अरेंज करत आहेत. या मधुराच्या मैत्रिणी आहेत दोन आणि तिथं ब्युटिशियन्स तिला तयार करतायत. अस्मिताची आई उभी आहेत आणि इथं बराचसा सामान आता येणार आहे, सगळे बॉक्सेस वगैरे. तर त्या मधुराची तयारी होईल आणि नंतर ती जाणार आहे श्रीमंतीला. तर हा हॉल आहे, बघू शकता छान डेकोरेशन केलेलं आहे. खूप मोठा हॉल होता, ऐस पैस अगदी कुठंही म्हणजे कार्यक्रमामध्ये अडथळा आला नाही. खूप सुंदर असं अरेंजमेंट केलं होतं आणि अस्मीची निवड खरंच खूप भारी होती. अस्मी आणि भाऊजींची हॉल खूप सुंदर निवडला होता. कार्यक्रम तर खूपच छान झालेला. तर मयुरेश आणि मधुराचं हे स्टेज आहे लग्नाचं. लग्न दुसऱ्या दिवशी आहे, त्याचा vlog मी पुढे नेक्स्ट आणणार आहे. पण आता श्रीमंतीचा कार्यक्रम होणार आहे, जो मी पहिल्यांदा पाहिला. म्हणजे आपल्याकडे जो मानपानचा कार्यक्रम आहे त्यांच्याकडे ते श्रीमंतीचा कार्यक्रम म्हणतात. मला आधी कळत नव्हतं, पण जेव्हा मी ते पाहिलं त्याच्यानंतर लक्षात आलं. पण त्यानंतर मात्र माझी तब्येत बिघडली आणि मला रूममध्ये जाऊन झोपावं लागलं. तर पुढचं मग मी शूट नाही करू शकले. पुढे मुलावाल्यांचं संगीत होतं, ते मला शूट नाही करता आलं. तर त्यावेळेस मी झोपून गेले होते, खूप त्रास होत होता. तर इथं आता बघा मधुरा आलेली आहे तयार होऊन, किती सुंदर आणि गोड दिसत आहे आणि अगदी मर्यादेमध्ये ती म्हणजे राहिलेली आहे. अगदी बघू शकतात की सासरच्या मंडळींशी बोलताना किती ती मर्यादा पाळत आहेत. हे सगळे अस्मी आणि भाऊजींचे संस्कार आहेत त्याच्यावर. आणि इथं अस्मी आणि भाऊजी बसले आहेत, समोर मयुरेश म्हणजे नवरदेव बसला आहेत. तर कदाचित पाय धुण्याचा हा कार्यक्रम असावा. मी मागे बसले होते तर जवळून नाही दाखवू शकले. त्यानंतर यांनी मानपान त्यांना दिला होता, जे काही त्यांना द्यायचं होतं, सोन्याचा दागिना वगैरे आणि कपडे ते सगळं दिलं. नंतर मधुरा बसली आणि मधुराचे सासू सासऱ्यांनी तिला जे काही द्यायचं होतं ते दिलं, सोन्याचे आभूषण वगैरे. तर यालाच त्यांनी श्रीमंतीचा कार्यक्रम म्हणतात असं तिने मला सांगितलं, की जे मानपान आहे तो द्यायचा असतो एकमेकांना.
आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना रुखवत दाखवणार आहे मी. तर कदाचित मी रुखवतचा स्पेशल व्हिडिओ बनवू शकते किंवा मग लग्नाच्या व्लॉगमध्येच त्याला ॲड करेल. पण रुखवतचं तुम्ही पाहायला विसरू नका, कारण खूप सुंदर रुखवत बनवलेलं होतं घरच्या घरी, खूप छान अस्मीच्या जावेने बनवलं होतं. ते तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, अस्मीला आता दागिने आणि साडी वगैरे देण्यात आली आणि ते दोघं कॉमन नमस्कार करत आहेत सगळ्यांना, कारण प्रत्येकाचा नमस्कार करणं अवघड आहे. तर अशा प्रकारे यांचं इथं श्रीमंतीचा कार्यक्रम संपला आहे आणि नंतर मग लग्नाची तयारी जोरात सुरू होणार होती दुसऱ्या दिवशी. रात्री आम्ही हॉलमध्ये थांबलो होतो आणि दुसऱ्या दिवशी जरा बरं वाटलं तर मी पण लग्नासाठी तयार झाले. आणि हा स्टेज आणि सप्तपदीचा जो स्टेज आहे तो तिथं बघा तयार झालेला आहे. पण हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पुढचा व्हिडिओ नक्की पहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.